श्वेतचंद्राची निवड करणं, तुझे निकष काय होते की आता आपल्याला महाराज अ, म, निवडायचे आहेत किंवा आता आपल्याला खऱ्या अर्थाने कास्टिंग करायचं आहे? तेव्हा तुम्ही दोघं मित्र, म्हणजे चिन्मयच्या बाबतीत तुम्ही दोघं मित्रही होतात, एकत्र कामही करत होतात, त्यामुळे चर्चा खूप वेळ, ती प्रोसेस खूप मोठी होती त्या वेळच्या कास्टिंगची. पण आता तुला ठराविक तुझ्याकडे वेळ असेल किंवा एक म- वर्षभरात काही महिन्यात तुला ते करायचं होतं, अशा वेळेला तुझे निकष काय होते अ, श्वेतचंद्रपर्यंत पोहोचण्याचे?
जसं मी मागे पण म्हणलं की छत्रपतींविषयीची निष्ठा हा पहिला निकष, जे की पुरेपूर आहे, तुला त्याच्या बोलण्यातनं, त्याच्या डोळ्यातनं, त्याच्या वागण्यातनं सगळं दिसतं. दुसरं, मेहनत प्रचंड करू शकणारा असा मुलगा हवा होता. आणि मुलगा हा शब्द मी खूप जाणीवपूर्वक वापरतो, जसं ताई म्हणाल्या तसं की त्या वयाचं आता असलं पाहिजे असा निकष होता की जर आपण रिकास्टिंगचा विचार करतोय तर तर छत्रपतींचं राज्याभिषेकापर्यंतची गोष्ट आपण दाखवणार आहोत संपूर्ण शिवराज अष्टकामध्ये, तेव्हा त्यांचं वय चव्वेचाळीस वर्षाचं होतं. तिथपर्यंतचं दिसणारा कलाकारच आता ह्याच्यामध्ये असायला हवा. घोडेस्वारीपासून तलवारबाजीपर्यंत अनेक प्रकारचं ट्रेनिंग त्याला घ्यावं लागणार आहे, तर तशा पद्धतीने फिजिकली फिट आणि मानसिकदृष्ट्या त्या सगळ्यासाठी प्रो असणारा कलाकार असायला हवा. सूर्याजी तो जेव्हा करत होता सुभेदारमध्ये, तेव्हाच आम्ही त्याचं डेडिकेशन पाहिलं होतं. म्हणजे तो तेव्हा तो एक मालिका करत होता, म्हणजे अक्षरशः पंधरा दिवस तर मी त्याला असं पाहिलं आहे, पंधरा दिवस एक महिना, की तो गाडीत झोप घेत होता. आमचं शूटिंग करून तो मालिकेच्या सेटवर जायचा, तिथलं शूटिंग करून आमच्या सेटवर यायचा, याच्या मधल्या वेळेत तो गाडीत झोपायचा. आणि जवळपास आमच्या त्या सेटवर जिथे कुठली एखादी सोय असेल खोलीची, तिथे तो त्याची अन्निका आवरायचा वगैरे आणि मग शूटिंगला जॉईन व्हायचा. तर इतकी धावपळ करू करून कधी थकलेला नसायचा तो, कधी मी दमलोय, मी कंटाळलोय असा भाव त्याच्या चेहऱ्यावर नसायचा. हे सूर्याजीपासनं आम्ही ब त्याला ऑब्झर्व करत आलो असतो. मी जसं म्हटलं की शिवराज अष्टकाचं आमचं हे कुटुंब आहे, तर हे जे वडीलधारे मंडळी आहेत सगळी, तर ती ऑब्झर्व करत असतात. ती चर्चा, कुठलाही निर्णय, जसं विराजा सत्ता म्हणला की तो कुठलाही निर्णय आता मी म्हणतो म्हणून करा असं नाही होत आपल्या इथे शिवराज अष्टकाच्या संपूर्ण प्रोसेसमध्ये. तर प्रत्येकाशी चर्चा होते, तर त्या चर्चेमधनं सातत्याने अभिजितचं नाव पुढे येत गेलं. त्यामुळे त्याचे अभ्यास करण्याची वृत्ती, शिकण्याची वृत्ती हा पहिला निकष जो होता की इतिहासाविषयीची आवड, शिवछत्रपतींबद्दलची निष्ठा, या सगळ्या निकषांवरती तो वेळोवेळी पुरेपूर खरा ठरत गेला. आणि मग अर्थातच लुक टेस्टमध्ये मी जसं म्हटलं, त्यांनी जसं सांगितलं की ए आयमध्ये आम्ही सुरुवातीला त्याच्या चेहऱ्याचं काही मॉडिफिकेशन करून पाहिलं, मग नंतर सुरेंद्रजींच्या बरोबर जे आत्ता ज्यांना आपण टॉपमोस्ट विग मेकर म्हणून ओळखतो इंडस्ट्रीचे, म्हणजे अगदी हिंदी असेल, साऊथ असेल, तर सगळीकडे त्यांचंच नाव घेतलं जातं. सुरेंद्रजी स्वतः त्याच्या लुक टेस्टला उपस्थित होते. ज्या तीन चार लुक टेस्ट झाल्या त्या लुक टेस्टला उपस्थित होते की कच्च्या दाढीपासून ते आत्ता आपण जे सिनेमातलं त्याचं रूप पाहिलं तिथपर्यंत त्यांनी स्वतः हाताने त्या दाढ दाढ्या म्हणजे आपल्या बऱ्याच जणांना माहीत नसेल की ते मराठी आहेत आणि त्यामुळं अत्यंत प्रेमाने त्यांनी ते काम केलं. स्वतः पहिल्या दिवशी मुहूर्ताचा जेव्हा त्याचा शॉट होता त्या शॉटला सुरेंद्रजी उपस्थित होते. त्यांनी स्वतः ती दाढी पूर्णपणे स्व त्यांच्या देखरेखीखाली त्या त्याच्या चेहऱ्याला लावली. तर या सगळ्या निकषांवर अभिजित पुरेपूर उतरत गेला आणि स स्वाभाविकपणे आम्ही म्हणतोच आहे की ज छत्रपतींची भूमिका मिळणं हे छत्रपतींच्या आशीर्वादाशिवाय शक्य नाही आणि त्याला तो मिळाला असं आपण म्हणायला हरकत नाही.